गट क्रमांक वीस सुटण्यासाठी सज्ज. वीस मध्ये एकला घोटावडे मुळशी, दोन ला मॅगी वजीर ग्रुप बदलापूर, तीन ला पवन ग्रुप मुळशी, चार ला विजय शेठ बेगडे सुटला. वीस सुटला. वीस मध्ये या ठिकाणी गाड्या पळत होत्या चार आणि एक गाडी बाद झाली. उभा राहिलेला स्टेजवरचा आहे बाळीवाला, अरे खाली बस की आम्ही काय बघू. गाड्यावरती लक्ष द्या. वीस पळतोय. वीस मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं पिटणारी दोघांच्यात लढत आहे. अतिशय सुंदर आणि शेवटी कुणी बाजी मारली. आड्याल्या कडेला पळत होता मोने आणि पड्याल्या कडेला होता भोंग्या. दोघांच्यात सुंदर अशी लढत झाली. आड्याल होता पांडा आणि पड्याल होता भोंग्या. चला एकवीस ते पंचवीस वाले गाड्यांना बजर वाजवला जातो. एकवीस ते पंचवीस वाले, एकवीस ते पंचवीस साठी बजर लावला जातोय. पट पट गाड्या येऊ द्या.